अरे बाप तेरी सार, that's called Tamhini Ghat नाही का?
वरनं
ट्रकचा काय विषय झाला, ठोकला ट्रक गेला मध्ये, तिकडं टायर गिअर चिपचाप झालं ते डायरेक्ट.
पंक्चर झालाय.
हा, हे आठवलं बघा मला आता ताम्हिणी घाटातलं.
इथे शंभूनाथांचं मंदिर आहे.
जय शिवराय, जय शिव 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 शिव.
शंभू हरनाथ का
हा, श्री शिवाय नमस्ते. ते चालू आहे का पुराण वाचणं? पडली बॉटल खाली, पडू द्या पडू द्या.
पडली.
ओ बया.
<laughs> इथलं तेवढं बघायला कधी कुठनं कसा येईल, आपला रूट सोडायला नसतो यासाठी.
<laughs> हा. हे बघितलंय बघा मी, म्हणजे मला आठवते आम्ही इथं थांबलो होतो म्हणून.
हा हा
हा
तापली का नाही तुला?
हा, तापली. सगळं लॅपटॉपमध्ये टाकून ठेवा लागते नाही व्हिडिओ. तर स्पॉट आहे वाटते. पाणी खळाखळा वाहत आहे इथे पण. जवळपास आपला 3 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. इथून पण पाणी
इथे भरपूर छोटे मोठे धबधबे तुम्हाला बघायला भेटतील.
हा असा आहे बघा, अशा तऱ्हेने एक धबधबा आपल्या मागे गेलेला आहे. <laughs> नाही का?
खूप सारे धबधबे छोटे मोठे आहेत.
हा
तुम्ही आता बघू शकता की निसर्ग सौंदर्य चारी बाजूला आपल्या कसं आहे ते.
हा, असा ऑक्सिजन आपल्याला पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या कोणत्याही ठिकाणी भेटणं नाहीच्या बरोबर आहे.
खूप
आणि वर तुम्ही फॉग धबधबा बघू शकता, अक्षरशः खूप छान धबधबा आहे.
ते बघा, हा मेन कसला धबधबा.
आता तुम्हाला थोड्याच वेळात त्याचं जे आहे आउटलेट दिसेल बघा,
हा, आता ते आम्ही गाडी थांबवून दाखवू शकत नाही तुम्हाला,
कारण आम्ही रस्त्यावर आहे.
आणि कारण आम्ही रस्त्यावर आहे. असा असा दुधासारखा धबधबा मागे गेला आहे. MH 12 0166 गाडी पण होती. आणि इकडे तर अविस्मरणीय असुंदरणीय म्हणजे आता मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही असं.
दरी आहे,
आणि एक टेम्पो, एक स्विफ्ट.
आम्ही मध्येच पुढे थांबू शकत नाही कारण की थोडंसं रस्ता हा दरडी कोसळणारा रस्ता आहे, त्यामुळे
हा, त्याच्यामुळे इथं धोका पण लिहिलेला आहे की थांबू नका.
आहे आहे ते टाटा पॉवरच आहे.
हा, आणि इथं लेकरे मस्ती करत आहेत अक्षरशः.
आणि बघा हे कसे मस्ती करतायत बघा.
अक्षरशः इथे खूप मोठा पहाड आहे, पहाड डायरेक्ट.
त्या इथून असे छोटे मोठे धबधबे खूप आहेत, आता इथेच बघा.
आणि जवळपास आणि खुळखुळ पाणी वाहत आहे, छुळछुळ नाही, खुळखुळ वाहत आहे. हे बघू शकता तुम्ही असं अशा पद्धतीने. आणि आम्ही म्हणजे डोंगराच्या डायरेक्ट खाली आहे.
आणि इथून हे जे टाटाचे हायड्रो लाईन गेलेली आहे ते बघा, इथं टाटाची हायड्रो लाईन आहे बघा मोठी.
मोठी हायड्रो लाईन आहे, ती गेली आता कोकरून.
हा डोंगर पोखरून गेले बरं का इथून खालून.
हो का, अक्षरशः हे बघा, हे अशा टाईपमध्ये कशाला केली ही मला सुद्धा माहिती नाही, तर मी तुम्हाला सांगितलं असतं.
हा अक्षरशः इथून तुम्ही बघू शकता किती मोठा प्रोजेक्ट केला असेल आणि हे
वर बघा तुम्ही, सर्वत्र नुसता फॉग फॉग आहे आणि मागून एक गाडी आम्हाला पिक पिक करते.
गेलेलं आहे क्षेत्र
त्यानंतर चहा वडापाव समथिंग इथं काहीतरी भेटणार आहे. आणि हा सगळा फॉगच फॉग बघा, बघू शकता तुम्ही.
सगळं हे आहे बघू शकता. आणि इथे खूप मोठी खोल दरी आहे बघा, इथून तुम्हाला दिसेल, पण आता कसं फॉग मुळे तुम्हाला एवढं दिसणार नाही.
खूप खूप. हा हा, इकडे वर बघा तुम्ही किती मोठा पहाड आहे.
आणि या इथून खालून या डोंगराच्या खालून गेलेले बघा हे हायड्रो लाईन काय आहे.
हायड्रो लाईन का? हे बघा ही वाली हायड्रो लाईन. हे बघा, दिसली का तुम्हाला? हे व्हाईट व्हाईट थोडंसं क्रीमिश कलरमध्ये. सो आम्ही सध्या हे बघा एकदम खळखळीत वाहणारा धबधबा,
हा पण शांत धबधबा आहे हा.
शांत आणि सुरळीत शांतपणे वाहत आहे, दुधासारखा म्हणलं तरी चालेल. त्यानंतर इथे भरपूर गाड्या नाही आहेत आज.
नाही येतात फक्त ते कसे पण येतात, त्यामुळे आपल्याला खूप जपून गाडी चालवावं लागेल.
हा अक्षरशः Tamhini Ghat म्हणलं जातं याला. आणि खूप असा निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही जरूर पावसाळ्यात शक्यतोवर फिरायला या आणि फोर व्हीलर घेऊन या.
पावसाळ्याने
आणि कॅमेरा वगैरे जर आणत असणार तुम्ही तर कॅमेरा काढायला तुम्हाला चान्स भेटणार नाही, ही माझी 100% गॅरंटी आहे.
कारण पाऊस
Because माझा मित्र पण एकदा कॅमेरा घेऊन आला होता, त्याला चान्स नाही भेटला कॅमेरा काढायचा. सो तुम्ही फक्त इथं येऊन तुमच्या डोळ्याने निसर्ग बघू शकता आणि गाडी वगैरे असली तर तुम्ही फक्त एक कैद करू शकता, असं मी जसं करत आहे. आणि समोर बघा तुम्ही, रोडवर पूर्णपणे फॉगच फॉग आहे. आम्हाला अक्षरशः आमच्या गाडीचे काच पुसावे लागत आहे. सो तुम्ही व्यवस्थित या आणि व्यवस्थित जा. बघा अक्षरशः तुम्हाला फॉग दिसेल.
अक्षरशः आम्हाला लाईट आणि पार्किंग लाईट दोन्ही सुद्धा आम्ही लावलेले आहे. तुम्ही बघू शकता, पार्किंग लाईट आहे. आमची गाडी तशी छोटीच आहे पण व्यवस्थित आहे.
पण तरी पण आम्ही एकदम शांततेत निघालेलो आहे. हे बघा तरी
आणि इथे एक माणूस बघा एवढ्या घाटामध्ये खुर्च्या घेऊन जात आहे.
<laughs>
कुठं लग्न समारंभ आहे काही माहिती नाही आम्हाला तसं, परंतु बघा बघा फॉग बघा, फॉग बघा साहेब, तुम्ही फॉग बघा.
नाही ते
अक्षरशः असं आम्हाला वाटतंय की आम्ही ढगात आहे, जन्नत सारखा फील होत आहे.
असं जन्नत मध्ये आल्यागत वाटतं आम्हाला. स्वर्गात आम्ही उतरल्यागत वाटायला लागले आम्ही आता.
हा, जवळपास एक 7 मिनिटाचा व्हिडिओ आमचा कंप्लीट झालेला आहे इथे, only for Tamhini Ghat lovers. So मी लवकरच हा व्हिडिओ माझ्या इंस्टाग्रामला टाकेल, maheshbalte007@gmail.com ही माझी इन्स्टा ID आहे. सर्वांनी थोडं फॉलो केलं तर बरं होईल बरं का.
येस, सगळ्यांनी फॉलो करावा आणि सगळ्यांनी हा आनंद लुटण्यासाठी एकदा तरी अवश्य भेट द्यावी असे आमचं म्हणणं आहे.
हां, ॲक्च्युली आम्ही असं प्लॅन केलं नव्हतं, म्हणजे चालू होतं ॲक्च्युली एक महिन्यापासून, पण होत नव्हतं. तर कोइन्सिडेंटली आमचा प्लॅन झाला आहे. सध्या आम्ही रोह्याला जाणार आहे आणि फॉग सर्वत्र आहे, सर्वत्र सर्वत्र फॉगच फॉग. ॲक्च्युली लाईव्ह गेलो असतो, पण प्रॉब्लेम एवढाच आहे की इथे कव्हरेज इश्यू आणि अक्षरशः रोड पण थोडेफार चांगले आहेत, कुठं कुठं गड्डे आहेत.
काही थोडेफार म्हणजे खूप कमी आहेत.
फक्त तुम्ही फॉग ऑब्झर्व करा, फॉग बघा, अशी माझी नम्र विनंती.
येस येस, सो सगळ्यांना समजलं पाहिजे आणि सगळ्यांना असा आनंद लुटता आला पाहिजे निसर्गाचा.
हा, आपण इन्स्टावर टाकूत हा व्हिडिओ नक्कीच, मी प्रयत्न करेल टाकायचा. कामाअभावी आम्हाला वेळ.
इथे खूप राहण्याची सोय आहे, तिथे गरुडमाची वगैरे आहे. तुम्ही रिसॉर्ट्स बुक करू शकता इकडे
आता अक्षरशः फॉग कमी झालेला आहे. I think समोर आहे भरपूर अजून.
आहे.
आमच्या साहेबांना थोडंसं वाकून बघावं लागत आहे because फॉगमुळे दिसत नाहीये.
नाही, गाडी कसं खूप केअरफुली तुम्हाला चालवायला लागेल, कारण घाटाचा रस्ता आहे. भरपूर सारे असे गाय वगैरे असे.
बघा, अशी गाय पण तुम्हाला कधी शहरात बघायला भेटणार नाही, इथं तुम्हाला गाय पण बघायला भेटेल. सर्वत्र fog, only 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 fog and road.
fog, नुसतं फॉग पण नाही, त्याच्याबरोबर पाऊस पण आहे.
हा पाऊस आहे, अक्षरशः चांगला पाऊस पडतोय.
पाऊस आहे.
मला बघायला भेटेल की इथं कंटिन्यू जो पाऊस आहे तो कंटिन्यू सरी आहे ते कोसळत असतात.
आणि आमची गाडी छान तऱ्हे गरम झालेली आहे. आम्हाला खूप छान वाटतंय, असं वाटतंय वरून पाऊस पडतोय आणि आम्हाला थंडी अजिबात वाजत नाही आहे. तुम्हाला दाखवत असतो, पण आम्ही सध्या आमच्या ऑफिशियल कंपनीच्या ड्रेसवर आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला स्वतःला दाखवू शकत नाही.
आता हे बघा की खूप दाट आहे
बघू शकता तुम्ही खड्डे
आणि बघा खड्डे खूप झाले, असे रस्ता खचलेला आहे पूर्ण.
खचलेला आहे.
ह्या कंडिशन मध्ये ह्या रस्त्यातून जाणं
बघा बघा, इथे डोंगर आहे I think, कुठंतरी दिसतोय मला थोडाफार, पण तो कॅमेरामध्ये नाही दिसणार I think. बघा रोड, बघा रोड. गाड्या खूप सुसाट वेगाने येत आहेत, तरी पण लोकांना कसं कळत नाही आपण हे करावं म्हणून थोडी स्पीड वगैरे कमी करावं, नाही का?
म्हणजे एक आमचा संदेश आहे की अशा ठिकाणी थोडस गाडी शांत आणि खूप स्लो चालवावी.
स्लो चालवावी. परंतु लोकांना पावसात खूप मजा येते गाडी चालवायला, त्याच्यामुळे लोक ऐकत नाही.
हा मजा तर आनंद निसर्गाची घेतली पाहिजे, पण त्याच्याबरोबर थोडीशी जरा काळजी पण घेतली पाहिजे.
ते आमच्या वऱ्हाडी भाषेत असं म्हणलं जातं की माज करू नये, बरोबर काय सर?
बरोबर आहे, पण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, त्याबरोबर दुसऱ्यांची तर घेतलीच घेतली पाहिजे, कारण स्वतःच्या चुकीमुळे दुसऱ्यांचं नुकसान होतं.
बघा बघा, काळजी घेतली पाहिजे.
ही गोष्ट पहिले लक्षात घेतली पाहिजे.
अक्षरशः आमचा एक 11 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे सध्या. आम्ही खूप प्रयत्न करतोय तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवायचा, परंतु फॉग असल्यामुळे तुम्ही सध्या फक्त फॉगच बघू शकता.
मी काही जास्त बोलत नाही या गोष्टीवर, कारण मला फक्त कॉन्सन्ट्रेशन पुढेच करायचं आहे, कारण खूप असे जात आहेत
हे बघा, इथे माणसं जात आहेत, पण आम्हाला अक्षरशः जवळ येऊपर्यंत दिसले नाही. म्हणजे तुम्हाला मी असं सांगू शकत नाही, पण फॉग खूप छान फॉग पडलेला आहे. आम्हाला लांबून गाडी फक्त पार्किंग लाईट्स आणि हेडलाईटवरच दिसते आम्हाला.
बारीक अशी लाईट बघू शकता.
की बाबा गाडी आली समोर,
आता यानं मध्येच गाडी घातली, काय करणार असे अशी माणसं असतात जरा
आता यांनी मध्येच गाडी घातली. असं वागणं अत्यंत चुकीचं आहे. अशा तऱ्हे आम्ही हळूवारपणे जात आहे. सर्वत्र नुसता फॉग आहे, सर्वत्र फॉग. माझी नम्र विनंती आहे सर्वांना की तुम्ही टू व्हीलरने कमी प्रवास करा अशा ठिकाणी,
करावं अशा ठिकाणी. आता तुम्ही बघू शकता एक माणूस गेला आणि त्याच्या मागं छत्री घेऊन उभा आहे. ह्या अशा ह्याच्यात छत्री घेऊन जाणं खूप रिस्की काम आहे.
कारण समोरून पण का.
छत्री उलटी होऊ शकते, वाऱ्यानं तुम्ही मागं जाऊ शकता, पडू शकता. असे धोकादायक स्टंट करणं चुकीचे आहे.
बघा, अक्षरशः इथं हॉटेलमध्ये लाईट लावलेले आहेत, कारण दिसत काहीच नाही.
हा हा हे भगवती फास्ट फूड कॉर्नर आहे त्याला.
आणि बंद असेल.
हॉटेल कोकण दर्शन. ते बघा, एक I think Fortuner होती ती. नुसता फॉग.
आणि आम्ही खूप म्हणजे खूप असं
वऱ्हाडी भाषेत आमच्या इथं म्हणते अशा गोष्टी, असं काही दिसलं तर जाळ आणि धूर सोबतच असं बोलतात आमच्या इकडे मराठीत.
काय म्हणतात,
जाळ आणि धूर सोबतच.
हा जाळंदूर ते नाही, ते तिकडं पण असते, सगळीकडेच आहे ते जाळंदूर. बघू शकता आता आम्ही असं वाटतं आम्ही असं पूर्ण असं ढगातच आहे
हा, असं अक्षरशः खरंच वाटत आहे.
खरंच वाटतंय.
आम्ही तुम्हाला असं म्हणजे दाखवत आहे फक्त.
असं फक्त आणि फक्त तुम्हाला असे काही जे स्पॉट आहेत की जिथं तुम्हाला अनुभवायला बघू शकता तुम्ही, त्यातलाच हा एक स्पॉट आहे Tamhini Ghat.
अवश्य भेट द्या ताम्हिणी घाटात सर्वांनी आणि पूर्ण मजा घ्या. शनिवार रविवार खूप भरलेला असतो हा एरिया, कारण भरपूर जणांना सुट्ट्या असते, त्याच्यामुळे भरलेला असतो पूर्ण एरिया.
हे बघा आपली लाल परी आलेली आहे कुठून, ते आहे रोहा तुळजापूर, रोहा pune तुळजापूर असे आहे.
आज रोहा pune
भरपूर गाड्यांची कनेक्टिव्हिटी पण या घाटातून तुम्हाला बघायला भेटेल.
अक्षरशः बघू शकता तुम्ही. आता मला असं वाटतं थोडा फॉग कमी झालाय.
आणि आता आपण पूर्ण असं वरती आलेलो आहे, उतरायला लागलोय.
आता खाली उतरत आहे आम्ही घाटातून असं सरांचं म्हणणं आहे.
हा
मी ॲक्च्युली एकदाच आलो होतो, हा माझा सेकंड टाइम आहे. I think आमचे सर जे आहेत ते भरपूर वेळेस आलेले आहेत तिकडे.
इकडे आणि खूप मला खूप आवडतो हा, म्हणजे ड्राईव्ह करायला तर खूप मस्त वाटतं इकडून. आणि इथं आल्यावर तुम्ही पूर्ण रिलॅक्स होऊन जावा, अशी 100% गॅरंटी आहे.
रिलॅक्सच होईल असं वातावरण म्हणल्यास कोणी पण रिलॅक्स होईल.
आहे.
तुम्हाला एक काम करण्याची एनर्जी येईल परत.
हा
म्हणून एकदा तरी सर्वांनी अशा ठिकाणी व्हिजिट करावी नॅचरल प्लेसेसला. फॉर एक्झाम्पल लोणावळा, भीमाशंकर हे पावसाळ्यात फिरण्याचे ठिकाण खूप छान आहेत.
आम्ही महाबळेश्वर
तिकडे महाबळेश्वर ॲक्च्युली आम्ही अजून गेलो नाही, परंतु जाण्याचा प्रयत्न करू लवकरात लवकर.
तुम्ही जावाच ना,
कामाच्या अभावी आम्हाला सुट्ट्या भेटत नाही,
घेऊन जाऊ आम्ही.
आम्ही तरी पण घेऊन जाऊ एखाद्या वेळेस. सो आता परत तुम्हाला फॉग दिसत असेल बघा, खूप छान फॉग. असं वाटतं आम्ही एकदम ढगात आहे.
रोड काही दिसत नाही आहे. साहेबांनी आमच्या लाईट लावला आहे, परंतु
नाही, लाईट लावलीच पाहिजे. अशा वेळेस तुम्हाला थोडेसे काळजी वर्तवणं गरजेचं आहे, कारण समोरच्याला पण आपली दिसते गाडी आणि त्यांनी लावलेलं असेल तर आपल्याला सुद्धा कळतं की बाबा नाही गाडी आलेली आहे.
माझं तर असं सजेशन आहे, अशा टाईमला तुमच्याकडं व्हाईट गाडी कलरमध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण की व्हाईट लवकर दिसू शकतं, बरोबर ना सर?
बरोबर आहे. हो, येस.
म्हणून सहसा लोक व्हाईटच गाडी घेतात, ब्लॅक घेणं टाळतात.
नाही, उन्हाळ्यात सुद्धा त्याचं बेनिफिट्स आहेत, म्हणजे डायरेक्ट गरम होणं गाडीचं ते कमी होतं.
अक्षरशः सर्वकडे हिरवळ आहे, नुसती नुसती हिरवळ.
हिरवळ आहे, झक्कास आहे वातावरण, झक्कास.
जवळपास 17 मिनटं होत आहेत आमच्या व्हिडिओला काढून आता, आणि मॅक्झिमम स्पीड 40 किलोमीटर पर आवरने जात आहे. जास्त चालवायची नाही आहे असं आम्हीच तुम्हाला सांगितलं.
आता हे तुम्ही बघू शकता की आपली pune हद्द आहे ती इथं समाप्त होते आणि रायगड जो आहे तो
ही pune हद्द समाप्त झाली. रायगड भाग चालू झाला. इकडं बघा, इकडं अक्षरशः डोंगर आहे, पण आपल्याला फॉगमुळे दिसू शकत नाही. बघा, मी तुम्हाला इकडून पण दाखवतो, बट नाही दिसू शकणार तुम्हाला.
ठीक आहे,
इकडं बघा, हा वरे बघा, एकदम अक्षरशः छान डोंगर आहे आणि त्याच्यामध्ये नुसतं फॉग आहे.
इथे पण आज धबधबा आहे छोटा.
ओके, आणि मला हा रोड पण खूप छान वाटतोय.
इथून रस्ते वगैरे केलेले आहेत आत जायला.
आता बघा, अक्षरशः फॉग कमी झाला आहे त्या डोंगरामुळे. I think जास्त फॉग असेल असं मला वाटते.
नाही, पुढे तुम्हाला लागेल अजून, पण आता सध्या तुम्हाला
आता जवळपास अजून किती किलोमीटर आपण घाट उतरणार नाही तोपर्यंत?
नाही, आता आपण उतरायलाच लागलोय घाटात ना, म्हणजे अजून थोडंसं आहे.
अच्छा,
आता तसा हद्द तर आपली पुण्याची संपलेली आहे, इथून आपल्याला रायगडची हद्द चालू झालेली आहे.
आता आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये एंट्री मारणार, राईट सर?
येस, इथून तुमची स्टार्ट झाली.
हे गजानन महाराजची शेगाव कचोरी पण इथे अवेलेबल आहे, 20 रुपयाला आहे.
<laughs> बघा म्हणजे कुठे
इथं महागच राहील कारण असा एरियामध्ये बघा परत परत फॉग आलेला आहे.
शेगाव कचोरीनं कुठे शेगाव कचोरी कुठे कुठे बघा पोचलेली आहे, कुठे पण बघू शकता आता.
हां, कारण गजानन महाराजांचा भक्त आहे ऑलरेडी मी. भरपूर वाऱ्या केल्यात गजानन महाराजच्या, सो मी तर आहेच भक्त, म्हणून मी एकदा शेगाव कचोरीचं नाव घेतलं. बघा परत एकदा फॉग बघा.
आता आपण खरे उतरायला आलेलो आहे घाट. तुम्ही बघू शकता की इथून तुम्ही हा इकडे पूर्ण दरी आहे, पण तुम्हाला इथून दिसणार नाही कारण हा पूर्ण फॉग आहे.
आता जवळ बघा, मी एकदा विंडो खोलतो, हे बघा पूर्ण फॉग आहे इकडे अक्षरशः. म्हणजे
इथून तुम्हाला इथून तुम्हाला मानगाव
मानगाव का
मानगाव
हे कोंडेथर गावाचं नाव तुम्ही वाचले असेल व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलं असेल. आणि हे बघा अक्षरशः हिरवळ.
आणि हे बघा, इकडे बघा, इकडे इकडे पूर्ण हे खाली उतारच आहे,
डोंगर आणि वरतीच आहे ढगात.
पूर्ण उतार आहे हा. हे बघा इकडे बघा, पूर्ण. ॲक्च्युली आम्ही थांबू शकत नाही टायमाच्या अभावी, नाहीतर आम्ही तुम्हाला थांबून थोडंसं एक्सप्लेन केलं असतं की काय कसं आहे. पूर्ण
तुम्हाला ऑफ गाडी थोडंसं स्लो केलेलं आहे.
दरडी कोसळण्याची शक्यता इथे. आम्हाला थांबणं म्हणजे रिस्की काम आहे खूप, सो आम्ही नाही थांबू शकत. बघा अक्षरशः रोड बघा किती छान आहे. बघा तिकडे बघा, समोर बघा तुम्ही,
ती यू टर्न आहे.
पूर्ण येऊ तिकडे बघा, सगळा फॉग आहे.
मला अजून पुढून दिसेल पुढच्या व्ह्यू नंतर तुम्हाला.
आपण दाखवत तुम्हाला, आपण म्हणजे असं नाराज नाही करणार तुम्हाला.
हे का पुढं बघा, पुढं बघा.
हे बघा पुढं बघा कसे लोक मुलं असे नाचत आहेत अक्षरशः.
आणि
बांदर माकडं पण आहेत.
माकडं आलेले आहेत,
हे बघा माकडांना पण त्रास देत आहेत ते. हे बघा अक्षरशः धबधबा एकदम, सॉरी, एन्जॉय करतायत पोरं.
कसे असे एन्जॉयमेंट करतात. फक्त त्यांनी कसं केलं पाहिजे, गाड्या जरा बघितल्या पाहिजेत, कारण खूप टर्न आहे आणि एन्जॉयमेंट मध्ये कळत नाही माणसांना की थोडंसं आपण काय पाहणार आहे. आणि बघू शकतो तुम्ही कसं आहे इथं
बघा इथं पण लोक कसे मुलं फोटो काढताय. बघा मी म्हणलो होतो तुम्हाला की तुम्ही कार घेऊन या निसर्गाचा, नाहीतर मग आम्ही.
निसर्गाचा आनंद. आम्ही कामानिमित्त आलो त्यामुळे, नाहीतर मग तुम्हाला आम्ही दाखवलं असतं पूर्ण फिरून.
आणि हे बघा अक्षरशः धबधबा बघा, अक्षरशः खूप छान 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 एकदम धबधबा.
छान आणि खूप आहे असं की तुम्हाला एन्जॉय वाटेल.
हे बघा बघितला तुम्ही धबधबा. सो जवळपास 21 मिनिटं होत आहेत आम्ही व्हिडिओ काढत आहे. आणि इकडे मागे तर खूप भयंकर होतो. सॉरी बरं का, आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण आम्हाला थांबणं पॉसिबल नाही आहे कामाच्या अभावी. तुम्ही बघू शकता किती छान रोड, किती छान वाटतंय. आम्ही ऑब्झर्व करू शकतो.
एका ठिकाणी आम्ही थांबवून दाखवतो तुम्हाला, एका ठिकाणी तुम्हाला थांबवून दाखवू शकतो थोडं.
अरे बाप, समोर बघा फॉग बघा. थांबवू शकता का आपण इथं?
हा इथे असं नाही, पण पुढे आहे तुम्हाला एक स्पॉट आहे, तिथं तुम्हाला दाखवतो.
एक बघा इकडं पूर्ण पूर्ण दरी आहे, खोल दरी आहे.
पूर्ण खोल दरी आहे आणि इथे आहे बघा, इथे एक धबधबा आहे.
हे बघा अजून एक धबधबा.
हा
ओ my God, थांबवा साहेब इथं.
हा इथे तुम्हाला थांबवून दाखवतो जरा थोडस, मला गाडी लावायला बघू दे दादा.
हे बघा अक्षरशः लोक मजा घेत आहे धबधब्याची. आपण पण बघू शकता किती छान धबधबा आहे. आणि इथे फोर व्हीलर्स लागले.
थोडस गाडी लावायला जावं, कारण खूप कडेला लावून आपण.
बस काट बघा तुम्ही किती छान धबधबा आहे.
सगळे अक्षरशः लोक भिजतात. इकडं बघा तुम्ही, इकडं बघा आणि इकडं पण बघा. हे बघा, समोर आपण जाऊ शकतो तर आम्हाला जास्त वेळ थांबता येणार नाही. एक हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीचा धबधबा आहे. मी थोडंसं झूम आउट केलं त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना दिसावं. इकडून पण एक छोटीशी धार जात आहे आणि याचं सगळं पाणी इकडं बघू शकता तुम्ही. इकडं बघा, हे इकडं जात आहे आणि इकडे सुद्धा पूर्ण दरी. हे बघा फॉग, खूप सुंदर असं किती छान एन्जॉयमेंट चालू आहे सगळ्या लोकांची. हा रोड, आणखी हा रोड बघा, लाल परी येत आहे. चला आम्ही आता एक दोन चार फोटो काढतो आणि परत मी पुढचा व्हिडिओ हे करेल. ठीक आहे, चालेल, चला बाय गाईज. अक्षरशः इकडं बघू शकता तुम्ही, बघा इकडं नुसता हा फॉग आहे, हा जो वाहतो आहे हा पूर्ण फॉग आहे, पूर्ण पूर्ण पूर्ण.